पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त आज विविध ठिकाणी जिजाऊ माँसाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. तर राज्यभरातून अनेक शिवप्रेमी जिजाऊ माँसाहेबांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी जन्मभूमी सिंदखेड राजा येथे अभिवादनासाठी मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. माँसाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सिंदखेड राजा येथे जाऊन माँसाहेब जिजाऊंचे दर्शन घेऊन विनम्र अभिवादन केलं. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक महेश भैया डोंगरे पाटील, Maharashtra नवनिर्माण सेनेचे परभणीचे जिल्हाध्यक्ष गणेश सुरवसे पाटील, जिल्हाध्यक्ष शेखराज, बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवा पुरंदरे, महेंद्र पवार, आकाश राजे जाधव इत्यादी उपस्थित होते. यावेळी या जन्मसोहळ्यात दर्शनासाठी आलेल्या शिवप्रेमींना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं.